नमस्कार मंडळी, Deepa's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मस्त आपण आज हिवाळ्यामध्ये आवर्जून आपण बनवले पाहिजेत असे कुरकुरीत मस्त गरमागरम भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आणि ही भजीसुद्धा अतिशय वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत आणि वेगळ्या पदार्थाचे सुद्धा. तर थंडीमध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध असणाऱ्या ओल्या वाटाण्याचे आपण हे भजे बनवणार आहोत. अतिशय बनवण्याची पद्धत साधी सोपी आहे. भरपूर टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच कमेंट करून मला सांगा. चांगली वाटली तरीही सांगा, नाही आवडली तरीसुद्धा सांगा, म्हणजे काही बदल करता येण्यासारखा असेल तर नक्कीच मी करेल. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण इथे सुरुवात करूया. आणि इथे हे ओल्या वाटाण्यांचे भजे बनवण्यासाठी आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी 10 ते 12, आलं घेतलेले आहे अर्धा इंच, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत आणि इथे मी कोथिंबीरीच्या काही काड्या घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा धन्याचा वापर केलेला आहे. आणि या धन्याऐवजी जर तुमच्याकडे धने पावडर असेल तर तुम्ही त्याचासुद्धा इथे वापर करू शकता. आणि 1 वाटी मी इथे हे ओले वाटाणे घेतलेले, तुम्ही इथे बघू शकता. छान वाटाण्याच्या शेंगा सोलून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतलेले हे वाटाणे आहेत मी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की हे सगळं आता आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे. तर पल्स मोडवर आपल्याला हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे आणि सगळ्या जिन्नस आपण एक सोबतच मिक्सरला इथे टाकून घेणार आहोत. इथे आपल्याला अजिबात पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. अगदी खूप बारीक नाही आणि खूप जाडही नाही, असं मध्यम कन्सिस्टन्सी आपल्याला याची हवी आहे, थोडंसं दरदरीत असं. तर वाटाण्याचे जर तुमचे दाणे राहिले तर ते तेलामध्ये फुटून अंगावर उडू शकतं, म्हणून बऱ्यापैकी मिक्सरला ते व्यवस्थित फिरवून घ्या. आणि आता याच्यामध्येच मी एक कांदा मध्यम आकाराचा अशा प्रकारे उभा कट करून घातलेला आहे. तर कांद्याची चव खूप छान लागते या भज्यांमध्ये, मस्त छान कुरकुरीत आपले भजे बनतात. तर भजे कुरकुरीत होण्यासाठी सुद्धा बऱ्याच महत्त्वाच्या टिप्स मी यामध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता कांदा घातलेला आहे, त्याच्यामध्ये अगदी किंचित आपल्याला हळद घालायची आहे, खूप जास्त हळद घालू नका, कारण हे वाटाण्याचे भजे आहेत तर दिसताना याचा रंग छान आपल्याला थोडासा हिरवा दिसण्यासाठी आपण हळद याच्यामध्ये कमी घालणार आहोत. आणि आता सोबतच आता आपण याच्यामध्ये अगदी थोडासा आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. तर गरम मसाल्याची सुद्धा चव या भज्यांना खूप छान लागते. आणि त्यानंतर आता आपल्याला अगदी 1 वाटी आपण इथे चणा डाळीचं पीठ घेतलं आहे, पण सगळं एक सोबत घालायचं नाही आहे, तर थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये चणा डाळीचं पीठ मिक्स करायचं आहे. तर हे घरी दळलेल्याच डाळीचं हे पीठ आहे, तुम्ही रेडीमेड जरी वापरलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि आता हाताने हे चांगल्या प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये पाणी वगैरे घालणार नाही आहोत सुरुवातीला, तर असंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे.
यामध्ये मी 2 मोठे चमचे भरून कॉर्नफ्लॉवर टाकलेले तुम्ही बघू शकता. तर त्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ जरी वापरलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. तर याने काय होतं की भजी मस्त कुरकुरीत व्हायला मदत होते. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेले आहे मी अंदाजेच आणि व्यवस्थित अशा प्रकारे हाताने कुस्करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे कांद्यामध्ये आणि ज्या वाटाण्यांमध्ये जे पाणी असेल त्यामध्येच व्यवस्थित हे भिजवलं जाईल आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा आपल्या भज्यांमध्ये व्यवस्थित येईल. अगदी जर पाणी जास्त झालं ना तर काय होतं, बऱ्याच वेळेला भजी तेल पकडतात. तर तसं होऊ नये यासाठी सुरुवातीला असं व्यवस्थित मळून घ्या हाताच्या साहाय्याने आणि नंतर आपण त्याच्यामध्ये लागेल तसं पाणी ॲड करू. आणि आता मी आणखी थोडंसं बेसन पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. तर अर्धी वाटी पूर्ण मी याच्यामध्ये बेसन पिठाचा वापर केलेला आहे. तुम्ही थोडंसं जास्त जरी घातलं तरी काही हरकत नाही, पण जो वाटाण्यांचा फ्लेवर आहे तो आपल्याला परफेक्ट मिळण्यासाठी इथे बेसन पिठाचा वापर आपल्याला फक्त कमी करायचा नाही तर काय होईल की आपण कांद्याचे भजी खातोय असंच आपल्याला वाटेल, वाटाण्यांचा फ्लेवरच त्याच्यामध्ये येणार नाही बेसन पीठ जर जास्त वापरलं तुम्ही तर. बेसन पीठ आणि कांद्याचे भजी असंच आपल्याला वाटेल. तर हवं तसं आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करून आणि या सगळ्या पिठामध्ये मी अगदी 2 ते 3 चमचेच पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही ते बघू शकता, खूप जास्त पाणी घेतलेलं नाही, अगदी थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कमी पाणी असल्यामुळं काय होतं की भजे आपले तळताना तेल पकडत नाही, व्यवस्थित ते तळले जातात. आणि आता आपल्या इथे हे वाटाण्यांच्या भज्याचं पीठ मस्तपैकी भिजवलं गेलेलं आहे आणि आता आपण मस्त लगेचच याचे गरमागरम भजे बनवून घेणार आहोत. आणि इथे काय करायचं आहे आपल्याला, ह्या भिजवलेल्या पिठामध्ये आपल्याला मस्त आपण जे भजे तळण्यासाठी जे गरम तेल करण्यासाठी ठेवलं होतं तर त्यातलं 2 ते 3 चमचे मस्त कडकडीत गरम तेल आपण यावर टाकून घेणार आहोत. त्यामुळं काय होतं की मस्त छान कुरकुरीत असे आपले भजे बनतात. तर तुम्ही बघू शकता, एक मोठा चमचा भरून मी तेल घेतलेले आहे, छान तेवढं टाकले, मस्त गरम झालेले आहे तेल. आणि एखाद मिनिटभर छान थंड होऊ द्या आणि व्यवस्थित हातानेच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे आता. आणि व्यवस्थित हे हाताने मी आता मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण लगेचच याचे भजे बनवून घेणार आहोत. तर तेल आपल्याला इथे सुरुवातीला चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे आणि गरम झाल्यानंतर आता काय करायचं आहे की याच्यामध्ये भजे सोडताना हा गॅस आपल्याला कमी करायचा आहे, मध्यम करायचा आहे आणि त्यामध्ये आपण आता हे भजे सगळे सोडून घेणार आहोत. तेलामध्ये बसेल तेवढे, अगदी खूप जास्तही टाकू नका, जास्त भजे तेलामध्ये सोडल्यामुळे सुद्धा ते तेलकट होतात. कुठलाही पदार्थ तळणीचा खूप तेलापेक्षा जास्त टाकू नका, थोडं कमीच प्रमाणात टाकायचं म्हणजे व्यवस्थित तो तळला जातो आणि तेल पित नाही आणि तेल थंडसुद्धा होत नाही जास्त पदार्थ टाकल्यामुळं. तर यात बसतील तेवढे भजे टाकून घेऊ आणि मस्त कमी गॅसवर आपल्याला हे भजे छान 3 ते 4 मिनटं मस्त तळून घ्यायचे. छान कुरकुरीत असे हे भजे बनवून तयार होतात. एकदम याला हलवायचं नाही, थोडा वेळ असेच तळू द्या आणि त्यानंतर आपण याला झाऱ्याच्या साहाय्याने पलटवून घेणार आहोत.
आणि तुम्ही बघू शकता एका बाजूने मस्त भजे तळलेले आहेत आणि आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित ते तळून घेणार आहोत. याच्यामध्ये काय होतं की मस्त भजे बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे बनतात आणि छान गुलाबी रंगावर मी हे तळून घेतलेले आहेत. छान मला खूप क्रिस्पी आवडतात म्हणून मी जास्त क्रिस्पी केलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यापेक्षा कमीसुद्धा तळून घेऊ शकता. तर 3 ते 4 मिनिटांमध्ये मस्त भजे तळून झालेले आहेत आणि आता ही भजे काढून घेते आणि याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा भजी बनवून घेणार आहे. ही भजी तुम्हाला कितपत कुरकुरीत हवी आहे त्यानुसार तुम्ही थोडंफार कमी जास्त याला तळून घेऊ शकता. मला कुरकुरीत भजी आवडतात म्हणून मी थोडंसं याला जास्त तळू दिलं होतं, मस्त कुरकुरीत बनवलेले आहेत. आणि यामध्ये आपण बेसन पीठ एकदम थोडंसं कमी घातलेलं आहे, त्यामुळं काय होतं की वाटाण्यांची चव खूपच छान येते या भज्यांमध्ये. मस्त छान टेस्टी असे आपले हे भजे बनवून तयार होतात. अगदी जास्त बेसन पीठ किंवा कांदा चिरलेला घालू नका, त्यामुळे वाटाण्यांची जी ओरिजिनल चव आहे तर ती कमी होऊ शकते. एकदम मोजकं प्रमाणबद्ध असं टाकलं म्हणजे वाटाण्यांची चव खूप छान येते. तर नक्की बनवून बघा अशा पद्धतीने हे चटकदार भजे. यामध्ये जे मी टिप्स सांगितले आहेत त्या व्यवस्थित फॉलो करा, म्हणजे मस्त कुरकुरीत आणि चटकदार भजे तुमचे बनवून तयार होतील. आणि रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.